मनामध्ये विचार आला, इथे दत्तात्रय प्रभू कोण आहे? दत्तात्रय प्रभू अमोघ दर्शन मला भेट कुठं देतील, हा विचार त्या राजाच्या मनामध्ये आला. आणि मग एक दिवस काय झालं की दत्तात्रय प्रभू दुर्गाकडे म्हणजे त्या किल्ल्याकडून, तुम्ही माहोर केलंय ना, तिथे आर्लका भेटी स्थान आहे. कुठे माहिती स्थान? आपण विशेष तलावाच्या पुढे गेलो, इकडे वर डाव्या हाताला इकडे शंकराचार्य वर प्रधान, वर दोयदेवाच्या भेटी, ते परशुरामाच्या भेटी तिकडे वर आहे, आणि इकडे डावीकडे गेलो आर्लका भेटी ऋचिकृषी वर प्रधान, त्याच्या पुढे आहे यदुराजा भेट. या रांगेमध्ये तीन स्थान आहेत. त्याचं पहिलं जे स्थान आहे ते आर्लकाच्या भेटीचं स्थान आहे. जर कधी आता गेला, ही लीळा त्या ठिकाणी गेल्यावर आठवा. आर्लक निघाला, तप करत बसला, सह्याद्री पर्वतासी आला, वनदेवाचे नि पाठारे उनी पर्वता समीप आला, दत्तात्रय प्रभू ते स्पर्शुनी वनदेवापासून सुहावळ नियाळू आर्लकाच्या अंगी विसावला. आणि येत असताना दत्तात्रय प्रभू चाललेले होते आणि त्या वाऱ्याची झुळक आली आणि त्या श्री मूर्तीचा सुगंध राजापर्यंत गेला. राजा ज्या ठिकाणी तपाला बसलेला होता त्या ठिकाणी त्याच्या मनामध्ये विचार आला, आज मला काहीतरी अपूर्व लाभ होणार आहे. आणि मग दत्तात्रय प्रभूंची मूर्त त्या राजाला दिसली. मनामध्ये विचार केला, दत्तात्रय प्रभू मला कवणे पुरुषे भेटी होईल पा. आणि असा मनामध्ये विचार केल्यानंतर दत्तात्रय प्रभू वरून येत आहेत आणि आर्लक खालून तिकडे वर चाललेले आहेत. दत्तात्रय प्रभूंनी आर्लकाला पारद्याच्या वेशामध्ये भेट दिली. पारद्याची खेळी करत मातंग वेशामध्ये भेट दिलेली आहे. काल कार्तवीर्याला सुद्धा मातंगाच्या म्हणजे त्या पारद्याच्या वेशामध्ये काल कार्तवीर्याला भेट दिली. आणि आजची जी भेट आहे दत्तात्रय प्रभूंनी मातंग वेशामध्ये दिली आहे. दत्तात्रय प्रभूंनी सगळ्या जातीचा सगळ्याच वेशाचा स्वीकार केलेला आहे. दत्तात्रय प्रभूंनी पहिला आम्हाला सांगितलं, इथे जातीभेद कुठलाच नाही. देवाची भक्ती करणारा हा कधी जातीभेद नसा नसतो आणि नसू नये. देव म्हटले का मला मराठाच पाहिजे? हे तर ऋषीवेशातले होते, ब्राह्मण कुळात अवतरलेले होते, आत्री कुळामधले होते की नाही, ऋषीवेशातले होते. दत्तात्रय प्रभूंनी शेवटपर्यंत तो वेश ठेवला का?
कुठं मातंगाचा वेश, तर कुठं पारध्याचा वेश, तर कुठं गोंधळ्याचा वेश आहे की नाही? सगळ्या वेशामध्ये दत्तात्रय प्रभू गेले. याचं कारण एकच आहे की माझी भक्ती सर्वांनाच करता येते, हे त्याचं प्रमाण आहे, त्याचं हे उदाहरण आहे. म्हणून आपल्या महानुभाव संप्रदायामध्ये अठरा पगड जातीचे लोक जर कुठे असतील ते फक्त महानुभाव संप्रदायामध्ये आहे. मराठ्यापासून जे काही जेवढ्या काही जाती आहेत, कुठलेही असेल, सगळ्या जाती जमातीचे लोक आपल्या पंथामध्ये आहेत. आपल्या जाती पातीचं बंधन नाही. फक्त आपल्यामध्ये कसा पाहिजे, कसा पाहिजे सांगा? हा, निर्व्यसनी पाहिजे, बरोबर. आपल्याला फक्त ते बंधन आहे. कुणी जरी असेल तर आपण त्याच्या मांडीला मांडी लावून बसू शकतो. साधू आहे, साधूला कुठलं गोत्र असतं का? कुठली जात असते का? कुठलं कुळ असतं का? म्हणतात ना ते काय म्हणे, नदीचं मूळ आणि साधूचं कुळ कधी विचारायचं नाही. दिसले फक्त दंडवत. काही लय सवय असते. आणि तुम्ही कोण आहे? आम्ही साधू आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून या ठिकाणी दत्तात्रय प्रभूंनी पारद्याच्या वेशामध्ये खेळ क्रीडा करू लागले. धाटीचा खळी सावला, म्हणजे धाटा म्हणजे मोठ्या प्रकारचा खळी, करड्या रंगाचं वस्त्र दत्तात्रय प्रभूंनी परिधान केलेलं होतं. मूर्तीवरी मळणे, मळणे म्हणजे अलंकार, तीक्ष्ण काती, बांबर झाटा म्हणजे मोठे डोळे, गुंजवर्ण लाल डोळे. जो माणूस दारू पितो त्याचे डोळे कसे असतात? हा, लाल असतात. बरोबर सांगताय तुम्ही. त्याची ओळखणच असते, डोळे लाल, जरा डुलत डुलत चालतो, हो की नाही? पुन्हा नंतर तोंडाचा वास येतो, तो भाग वेगळा. पण त्याचे डोळे जे असतात ते गुंजवर्ण म्हणजे लाल असतात. तसेही गुंज सर, गुंज कसे असते? गुंज काय वनस्पती का? अच्छा, वेल राहतो त्याला. आणि अच्छा, आता आम्ही काय पाहिलेलं नाही ना, म्हणून आता आम्ही एवढं ज्ञान नाही झाडांचं आम्हाला, म्हणून विचारतो. गुंज ते वनस्पती असते, त्याला ते शेंगा असतात, बरोबर आहे. ते गुंज ते लाल असतं. तसे डोळे दत्तात्रय प्रभूंचेच होते. श्रीकंठी बोरीमण्याची गाठी, कंठामध्ये बोरी गाठी म्हणजे बोरांची गाठी होती. रुद्राक्षमाळा, श्रीचरणी श्रीचरणी दुतळिया म्हणजे हस्तिदंताच्या पादुका, हाती सुन्याचा जोड म्हणजे कुत्री होती. उपान्नो मूर्ती डोलत जात होते. दत्ता स्वामींनी अनुकार केला. अर्लक दत्तात्रय प्रभूंच्या निकट आला. दत्तात्रय प्रभू पुरला पुढा अर्लकाते देखिले आणि काय म्हणतात, सेंबोली सेंबोली सेंबोली, हे राजा शांत हो शांत हो शांत हो. एवढंच वाक्य दत्तात्रय प्रभूंनी उच्चारलं आणि उच्चारल्यानंतर तो निवाला सुखिया झाला. दत्तात्रय प्रभूंच्या वाणीतून तो शब्द आला आणि शब्द आल्यानंतर काय झालं, निवाला, सुखी झाला. काते अमृत वर्षणी. दत्तात्रय प्रभूंची जी वाणी होती अमृताचा वर्षाव करणारी होती. एकदम त्याला बरं वाटायला लागलं, त्याला सुख वाटायला लागलं, सगळं दुःख विसरून गेला आणि देवासमोर तिथे आता बसलेला आहे. शब्दामध्ये ताकद कोणाच्या असते? ज्ञानियाच्या. शब्द ताकद कोणाच्या असते? जो तपस्वी आहे त्याच्या. ही वाणी परमेश्वराची होती. लगेच तो शांत झाला. त्याला काय अनेक माणसं भेटले नाही का? त्याला काय अनेक बोलले नाही का? परंतु दत्तात्रय प्रभूंच्या वाणीने का शांत झाला? ती परावाणी होती, परावाचेचे बोलणे होते, म्हणून तो शांत झालेला आहे. चरित्रामध्ये एक प्रसंग येतो. एक ब्राह्मण असतो, त्या ब्राह्मणाला पाच मुली असतात आणि त्या ब्राह्मणाच्या पाचही मुली विधवा होतात. देगावचा ब्राह्मण, देगाव केलंय का डोमेग्राम जवळच, करून या. आणि मग त्याच्या पाचही मुली विधवा असतात. पाचही मुलींचे पती मरतात. पाचही मुली विधवा घरी येतात. कारण तुमच्यामध्ये प्रथा आहे, मुलगी विधवा झाली की आईबापांकडे पाठवून द्यायची आणि प्रॉपर्टी त्यांनी खायची, हुंडा तिकडं गडप, मुलगी इकडं. असंच झालं. आली इकडे पाच मुली इथं घरात राहू लागल्या. लोकांना विचित्र सवय असते, आपलं झाकून ठेवायचं आणि लोकांचं वाकून बघायचं. जीवाचा स्वभाव आहे तो. आपलं झाकू झाकू ठेवणार, काही सांगणार मी लय चांगलं, माझं हे लय चांगलं, आणि त्याचं कार्ट लय बेकार आहे, त्याचं पोरग लय असेल, त्याची पोरगी पळून गेली, तुझी काही पळाली नाही का? तुझी पळालीच आहे, आणि कोणाला सांगते मग तू आता? लोकांचं फाडून कसं मोठं करायचं आपल्याला माहिती असतं. अशा प्रकारचं. हो ठीक देतो. म्हणून काय सांगू लागलो मी की जीवाचा काय असतो स्वभाव, पंचरांडा. आणि मग त्याने एक दिवस तो ते मुलं सुद्धा म्हणायचे पंचरांडाला पंचरांडा गेला. सगळं गाव त्याला हिणवायचं, पंचरांडा, पाच मुलींचा बाप बघा चाललेला आहे, पंचरांडा कसा येतोय, पंचरांडा कसा जातोय. सगळं गाव हिणवायचं, त्याला दुःख वाटायचं, रडायचा घरी जाऊन. एक दिवस तो स्वामींच्या भेटीसाठी आला आणि स्वामी काय म्हणतात, या हो पंचगंगा निकेन सतीगा, तुमच्या ज्या पाच मुली आहेत त्या पाच मुली तुमच्या चांगल्या आहेत का? आणि मग त्याला बरं वाट निवाला देवाजवळ बसला का, ते परावाचीची बोलणे होते. म्हणून जर एखादा दुःखित झाला असेल, जर आपण त्याला गोडीने बोललं तर काय होईल, त्याला बरं वाटेल की नाही? जर आपण त्याला बिचारा पहिला दुःखिस्त आहे, देवाकडे आला, धसक भसक केली, त्याला काय वाटेल मग? आपण दुःखासाठी देवाकडे आलो, इथं पण तेच का? म्हणून प्रेमाने आणि गोडीने मात्र आपण त्यांना बोललं पाहिजे. हे सुद्धा दत्तात्रय प्रभूंची आम्हाला शिकवण आहे. शंभोले म्हटल्यावर तो राजा शांत झाला. तिन्ही ताप, दत्तात्रय प्रभूंचं दर्शन झाल्यानंतर त्याचे जे तिन्ही ताप होते, अधिदैविक, अधिभौतिक, आध्यात्मिक, जे काही राज्य गेल्याचं दुःख होतं, संपत्ती गेल्याचं दुःख होतं, सगळं हरण झाल्याचं दुःख होतं, सगळं विसरून गेला आणि देवाजवळ तो आता राहू लागला. आणि मग राहत असताना आर्लकाने आर्लकाचे तिन्ही ताप गेले. महादाईसा म्हणते, ज्याप्रमाणे आर्लकाचे तिन्ही ताप गेले त्याचप्रमाणे आता स्वामी सुद्धा आम्हाला जे निरूपण करतात आम्हाला सुद्धा खूप बरं वाटतं. आम्ही सगळं दुःख विसरून जातो, कारण की महादाईसा सुद्धा ह्या यांना वैधव्य आलेलं होतं. शांताबाईसा होत्या, जीव द्यायला चाललेली शांताबाईसा देवाकडे आल्या की नाही सारंग पंडित.